लई गरमी आहे, त्यामुळं आहे का ना सेकंड. वाव, एम अमेझिंग. साडी साडी पेनली बघा. बघा, कपडे काढून ड्रेस का गया? घुमर फेक दिया उधर. तर नमस्कार सर्वांना. गायू बसले घुमर. बघा, ड्रेस असं घातलंय घुमर. तिनं ड्रेस घातलेला, मी कपडे सुकून येस्तवर का नाही हे असं काम करून घेतलेलं आहे. बघा, साडी मी घातलेली बघितली का नाही, तर ही बघा.
ऐसे पहन के नहीं जाते.
हाँ?
ऐसे पहन के जाते.
म्हणजे
ऐसे ऐसे पहन के जाते.
बघा.
आते.
असे पण के जाते आते म्हणजे फॅशन शो मध्ये शूटिंग करायला पाठवते. फॅशन शो मध्ये बघा, ऐसे नहीं चलते, ऐसे चलते. कैसे टांग बघा, टांग. हा. बघा.
ऐसे चलते.
काय रे देवा, आज पैर कैसे करते, पैर डांस वाला?
ऐसे.
कैसे?
ऐसे करते.
हाँ, इधर आ जाओ. बघितलं, राजश्रीला डान्सची खूप आवड होती, त्याला पण बघा. आ जा तो. कैसे कमर पे हाथ रखे, ऐसे ऐसे. आ
मैं पाटिया.
बघा काय करती, सगळं खरं बोलती. कमर पे हाथ रखे, कैसे?
ऐसे.
ही बघा.
ऐसे गाना गाते हैं. ऐसे गाना गाते.
चमचम कैसे?
ऐसे ऐसे गाना गाते. मैं तो आपके
ऐसे छम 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 ऐसे.
ऐसे.
हाँ.
ऐसे गाना गा रही थी. ऐसे गाना गा रही मैं तो.
बघितलं का? चला आता, तिचं लय चाललंय नाटकं. अशी साडी बा तिची, ती दीदीचं ब्लाऊज हे आणलंय, टी शर्ट वगैरे. आपण आता कामाला जाऊ. बेड, मी बेडशीट टाकलेलं वगैरे कसं हे केलंय बघा. घराची साफसफाई केलेली आहे. स्टँड घेते. स्वयंपाक काही बनवलेलं नाही, तर स्टँडवर तुम्हाला आता काही स्पेशल बनणार आहे बघा. नाही नाही, अभी नाही देखते. हा कढीपत्ता आहे आणि गाय बघा. नाही नाही, अभी नाही. हे बघा, सकाळी आपली इडली बनलेली. इंडक्शन आहे. इंडक्शन लावते. दिसते ना काळी फरशी, काळच आहे ना सगळं. एवढं आहे. इडली बनवलेली ठेवलेली आहे. तर मी आता काय करणार आहे बघा.
एक तीन चार हिरव्या मिरच्या आणलेत, एक टोमॅटो, एक कांदा आणि तीन चार कढीपत्त्याचे हे घेतलेत शेंड आणि त्याला वरबडून घेऊन अशी धुवून धुवून स्वच्छ घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये टाकलं आहे. आणि हे टोमॅटो कांदा आहेत ना आपले, कुठं गेला माझा चाकू? इथंच आहे. आणि खिशाच्या नादानं का नाही ही करते गावाला. तर ही टोमॅटो आहे का नाही, एक टोमॅटो कापूया. जादा लई महाग आहे इथं, 100 रुपये किलो झालेत. आणि हे दोन तीन मिरच्या आहेत ना, हे कापून का नाही मी आपलं आणि वरण घट्ट करणार आहे सांबर सारखंच. सांबर बनवणार नाही, उशीर लागतो. आता सांबर आपल्यापाशी ही नाही मसाला. तर कांदाही कापून घेते बारीक असं बघा आणि मिक्सरला जिरा टाकून मिक्सरला लावून घेते बारीक करून. नाचते तिथं. चम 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 चम. आ? कॅमेरा फिरवला काय लगेच थांबते. लई नाचत होतं. कैसे? ऐसे ऐसे.
ऐसे कशा होते? ए होते.
अच्छा, कैसे नाच रहा था तू?
ऐसे.
साडीवर ब्लाऊज.
असे नाचते.
कसे नाचते बघा. आपण जी करल ना तेच करतो. लय छत्रपती आहे, दिसतंय का? बघ. साडी तिची. पाय बघा, पाय, पायाकडे लक्ष द्या, पायाकडे लक्ष द्या. शूटिंग असं करते त्याचं ती लय. संतू मामाला लय दाखवतं पळून पळून. कंस मामा का फोन आया था क्या?
हाँ.
काय?
चिंटू मामा ने, कंस मामा ने फोटो दे दिया. फोटो दे दिया.
अच्छा, चिंट्या, चिंट्या काय? चिंट्या, संतू मामा, चिंटू मामा बोलते या कंस मामा बोलते?
हाँ.
क्या बोल, हाँ?
कंस मामा बोलते.
ते ना तर तसंच बोलतोय बघा. लय आगाव आहे, लय आगाव. चिंटू मामा नाही, मी म्हटलं ना कंस बोल ना. चिंटू मामा नाही, चिंटू बोलते. लय उलट फुलट बोलतं. तर हे बघा, मिक्सर लावलंय आणि ही मी जिरा एक कचरा ठेवला. हे जिरा सगळे सगळे हे कापून घेतले जेवढं आपल्याला हवं आहे. त्याच्यात काळी मिरी पण टाकून घेऊ शकतो, हिंग वगैरे. ठीक आहे. हे असं आहे. आता मिक्सरला बारीक कर, मिक्सरला बारीक. हे बघा, ऑफ करूया.
बारीक झालेला आहे आणि मिक्सर आता काढून फटाफट झाकून वर ठेवूया आणि चटणी दाखवते. चटणी ऑलरेडी बनवून फ्रीजमध्ये ठेवलेली, आंबाई लागली ना. शेंगदाण्याची घट्ट चटणी आहे. सोनू पिलूला शाळेला द्यावं लागतं ना आपल्याला, त्यामुळं. तर कपडा झाकूया, हा काढूया. वास किती मस्त येतोय बघा, खाण्यासारखी चटणी. वर ठेवते इथं. क्या हुआ? कैसे करते थे? हाँ, कैसे? बघ, ती बघा ड्रेस. 2 मिनिट, एक दिवसात 20 तरी ड्रेस चेंज करते. बघितला, ती घातलं, माझी बांगडी घालून आली. काय खरं नाही. हा, पेन लो, जाओ जाओ, पेन के जाओ. हा, जाओ पेन के. लोक खात लय. तर हे आहे ना, हे आहे, हे आपण सकाळी ह्यातूनच ही इडली बनवलेली आहे मी. तेव्हा बेटा, त्यासाठी त्यात काय झालेलं आहे, मीठ टाकलेलं आहे मी. ठीक आहे, हे आहे. पाणी टाकायचं शकत नाही. हात धुतलेला आहे माझा स्वच्छ. चमचनं काढलं तरी राहतंय ना, त्यामुळे मी हाताचा इस्तेमाल केलेला आहे. हे इथं चमच असतंय ना, तर हात स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर चला, एवढ्याला पण धुवून घेते मी. नंतर इंडक्शनला गरम करण्यासाठी पॅन ठेवू. हे पॅन आहे, तर पॅनचं का नाही, नॉनस्टिकी मी लई घासते ना, तर ही गेलेला आहे, तर ह्याच्यात एवढा डोसा वगैरे निघत नाही चांगला. ओ नो, मी वर का नाही पिनच घातलेली. ओ गाया, हा, ओके. तर हजारावर ठेवलेला आहे मी. जास्त करते थोडं गरम होण्यासाठी, कारण वरण पण बनवायचं. आता येतील जावाय बापू. तर ह्या टाकलेलं होतं ना मी. एक मिनिट, दिराचा फोन होता म्हणून कॉल घेतला होता, कारण सासरे बुवांची तब्येत ठीक नाही आता. त्यांच्या इकडं तिकडं धावपळ चाललेलीच आहे म्हणून. तर ह्याच्यात मी भाज्या टाकल्या, तुम्हाला बघितलेलंच आहे. हे आता मी मिक्स केले. म्हणजे आता जी म्हणजे काय समजतच नाही काय करायचं. वय जसं वाढतंय का नाही, तसं तसं का नाही ही होतंय. काय ना काय, काय ना काय चालूच आहे आमच्या घरात पण. रोज सासूबाईंचं तरी असतं, नाही तर सासऱ्यांचं तरी काय ना काय. ओ सॉरी.
अच्छा, ऐसे किया छोरी. बघितलं का मला कशी म्हणते? बंद केलं मी गॅस, तर ही मिक्स करून घेतलंय. जरा छोरी म्हणते. हां, एक मिनिट. गरम झालेला आहे तवा, तर आपण घेऊया ऑइल. हो गाय, काय झालं संजो? हा, हे बघा, ऑइल घेतलेलं आहे मी एक चम्मच. काय लय लक्ष द्यावं लागतं ना मला का गाय? हे बघा, हे असं गाणं हो गया. हे बघा, गरम झालेलं आहे मस्त पैकी. हे असं असलं ना, कांदा बिंदा म्हणजे काही दिसत नाही, मुलं आवडीनं खातात, म्हणून मी ह्याचा प्लॅनिंग करते. ठीक आहे. असं हे उत्तप्पा कधी पण टाकताना जाडं टाकायचं. कांदे टमाटर ना मला पूर्ण टाकलेलं लय आवडते. ठीक आहे. तेल ऑइलचा आपण तुम्हाला असा करू. एक वेळ मी टाकलेलं, त्यात कमेंट काय होती माहिती का, ती तेलच वापर केला नाहीस तर ऑइलच नाही तुझ्या कटोरी म्हणते. हे आहे सूर्यफूलचं, हे ऑइल नाही तर काय आहे. आता मागच्या ह्याच्यावर होतं कमेंट, त्या ताईंना मी सांगितलं नाही तू यूज नाही केलं म्हणून मला कमेंट कधी रिप्लाय परत आलेला. ठीक आहे, एक मिनिट. तर हे बघा, उत्तापाचा बुत्तापा झाला आहे, मुद्दापा. तर हे काय झालंय, नॉनस्टिक तव्यावरचं का नाही ती आपण जशी चपात्या हे करून मी घासते जास्त, मग त्यामुळं नॉनस्टिक हलून गेलेला आहे, खालनं घासून गेलेला आहे. तर ह्याला आपण इथंच बंद करू. तर माझ्याकडून बघा असं झालंय, मला मन लागत नाही माझं स्वयंपाक जर मला क्लिअर नसलं की, तर त्यासाठी मी आता चेंज करते. तर ह्याला काढूया आपण इंडक्शनला, इथं ठेवू. हे उत्तप्पा असं बनलेलं आहे, काय चांगलं नाही. तर या हा तवा यूज केलेला आहे मी, दिसतंय का? तर हा तवा आहे, फुल गरम करून घेतलेला आहे मी. तर आता ह्या तव्यापाशी करू आपण. काय करणार, मला नाही आवडत. हा आपल्या हँडल तुटलेला ऑलरेडी आहे, तुम्हाला माहीत आहे. पहिलं नको टाकायला. बघू ह्याच्यावर कसा बनतोय आता. स्वच्छ धुवून घेतलेला आहे तव्याला. हे चांगले बनल. एक थोडासा पहिला ही होईल कांदा, नाही तर वांगी का वांग्याचं तर मला माहीत नाही, पण कांदा यूज करायचा डोसा, आणि नाहीतर आपण डोसा नाही तर उत्तप्पा बनवताना खाली तव्याला घासायला. ठीक आहे, तर पहिलाच आहे, आपण बघू. वा, हा हे असा बनतो बघ, बनलेला आहे का नाही. आपल्याला ऑइल वगैरे आपण यूज केलेला आहे. तर असा बनला, छान बनला आहे, तरी पण पहिलाच आहे ह्याच्यावर. पलटूया. ओ नो, पलट की बाबा. हां, तर ह्या पद्धतीने बनला आहे. ह्याच्यावर सेकंड टाकून बघू आता. मस्तच बनला आहे नाही तरी पण. हा, हे बघा, असा बनला आहे तरी चांगला बनला आहे नाही. तो तवा चेंज आहे ना. चला, लगेच दुसरा टाकू आपण.
क्या कर रही है?
मम्मी.
ओ.
ये देखो मम्मी.
हो गाई.
ये देखो.
हा, बहुत अच्छा है, जाओ. तर ती साडी घालून आली आहे बरं का. साडी दाखवते मला. जा बेटा, गरम बहुत आहे, लई गरमी आहे, त्यामुळं. छान पलटूया या, आहे का ना? Second. Wow, amazing, very yummy, amazing आहे का नाही? मस्त आहे का नाही? बनली का नाही? वाव. तर लांब करून पण दाखवते. असा ओवरनं घेते तर असा गोल बनला, टेस्टी टेस्टी छान छानसा उत्तप्पा असेच बनवून घेते. ठीक आहे. तर चला, तुम्ही बघू शकता, सॉफ्ट सॉफ्ट कापसासारखे असे बनवून रेडी आहेत उत्तप्पे, खायलाही लवकर. आणि आता बघू जावाय बापू लवकर येतील. आता मी बनवते सांबर, ठीक आहे. तर गायुराणी बघा, आता नाटकं चालू आहेत. उत्तप्पा असं बनलेलं आहेत. हे बघा, आता चालू आहे. आता साडी मी जबरदस्तीने खवळून काढलेली आहे. संतोषला पण व्हिडिओ कॉलवर दाखवते आणि ओ नो, लई त्याला भीती देते, धमकी घालते. ठीक आहे. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Love you everyone, love you everyone, take care.
God bless you.
God blesses you, God bless you.
God bless you.
खुश रहना.
खुश रहना.
आप सब ठीक रहना.
आशा ठीक रहना.
मैं डांस कर रहा हूँ ज़्यादा.
मैं डांस नहीं करती, मैं तो मम्मी करती.
ए, बघितलं का? मम्मी करते, माझं बघून चालूच आहे. तर काळजी घ्या, धन्यवाद. व्हिडिओ आवडत असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा आणि आवडणार. जाता जाता व्हिडिओ संपला की लगेच चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो.
लाईक करो.
लाईक करो.
वीडियो को शेअर करो.
वीडियो को शेअर करो.
Bye bye.
Bye bye.
Love you.
Love you.
चला, काळजी घ्या.